नमस्कार, मी रश्मी भिडे, सिंहगड रोड, पुणे. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या नवरात्र विशेष उपक्रमात मी सहभागी असून आपले सर्वांचे स्वागत करते. आजचा रंग निळा. या निळ्या रंगावर मी एक देवीचे वर्णन करणारी आठोळी लिहिली आहे, ती आपल्यापुढे सादर करते. मयुरावरती बैसोनी तिच्या रूपात आली चंद्रघंटा आई, भक्तरक्षणा सदैव तत्पर ही जगज्जननी अंबाबाई. नीरभ्र नील आकाशी चोळी शोभिवंत दिसते काई, जरीबुट्टीचा शालू नेसली जिच्यात सागराची गूढ नीळ गहराई. कर्णफुले अन नीलमण्यांची माळा रुळते उभय वक्षांठाई, बाजूबंद दंडावरती अन नीलगोकर्ण वेणी स्कंधी रुळते बाई. रूप सात्विक साजिरे पाहून तिचे मन शांत तृप्त होई, कृपा सर्वदा अशी असू दे चरणी हीच विनवणी आई. धन्यवाद. माझी जर ही आठोळी आपल्याला आवडली असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.